एकत्रीकरण योजना ही अनेक जिल्ह्यांमध्ये राबवली गेली आणि माझ्या मते या एकत्रीकरण योजनेचे कामकाज जवळजवळ 85 ते 90% चुकीचे झालेले आहे. त्यामुळे एकत्रीकरण योजना ही अनेक शेतकऱ्यांना लागलेला एक खूप मोठा असा शाप आहे किंवा आपण असेही म्हणूयात की एकत्रीकरण योजना हे एक असे वाईट स्वप्न आहे की ज्या स्वप्नातून त्रस्त शेतकरी अद्याप उभारलाच नाही. एकत्रीकरण योजना राबवत असताना कोणाच्या क्षेत्रामध्ये काही अंशी किंवा अधिक प्रमाणात फरक पडला तर एखाद्याचे क्षेत्र संपूर्णपणे गायब होऊन अन्य व्यक्तीच्या नावे लागून गेले. आता हे काहीही घडले असेल तरीही आपण याला एकत्रीकरण योजनेतील चूक असेच म्हणतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकत्रीकरण योजनेमध्ये झालेली चूक कोठे आणि कशी दुरुस्त करून घेता येईल याबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. त्याचप्रमाणे या एवढ्या मोठ्या चुका संबंधित कार्यालयाकडून का घडल्या याबाबत विचारविनिमय करून त्याची कारणे शोधण्याचा प्रयत्न करू. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. एकत्रीकरण योजनेमध्ये ज्या चुका झाल्या त्या कोणामुळे झाल्या असा तुम्ही कधी विचार केला आहे का? अर्थातच ही चूक एकत्रीकरण करणारे अधिकारी यांच्याकडून झालेली आहे असे आपण म्हणतो. परंतु एक गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की एकत्रीकरणानंतर किंवा एकत्रीकरणाच्या वेळेस जो एकत्रीकरणाचा जबाब घेतला गेला होता तो जबाब तत्कालीन शेतकरी यांनी दिलेला होता आणि त्या जबाबामध्ये मान्यता दिले गेल्यानंतरच 9394चा उतारा अंतिमरित्या तयार केला गेला. आणखीन एक गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की त्यावेळेस जे शेतकरी होते ते निश्चितच अशिक्षित किंवा कायद्याचे ज्ञान नसलेले असेही असू शकतात. म्हणजेच आपण यामधून असाही निर्वाळा काढू शकतो की एकत्रीकरणामध्ये झालेली चूक ही तत्कालीन एकत्रीकरण अधिकारी आणि काही अंशी आपल्या पूर्वजांकडूनही झालेली होती. परंतु आता विचार करण्याजोगी बाब ही देखील आहे की या चुकीच्या दुरुस्तीसाठी भुर्दंड किंवा मनस्ताप कोणाला होतो? तर बघा, निश्चितच ही चूक आपल्या क्षेत्राच्या बाबतीमध्ये झालेली असल्याने त्यासाठी मनस्ताप देखील आपणालाच होतो. तसेच पैशाचा भुर्दंड देखील आपल्याला सहन करावा लागतो. आता व्हिडिओच्या थंबनेलमध्ये तुम्हाला फक्त पैशाचा बाजार असेही पाहण्यास मिळाले असेल. तर बघा, अगदी कारकुनापासून ते मोठे अधिकारी यांच्यापर्यंत टेबला घालून आणि बेकायदेशीररित्या पैसे द्यावे लागतात. साध्या उदाहरणाने पाहिले तर बघा, आपण ज्यावेळेस उपसंचालक भूमी अभिलेख यांच्याकडे अर्ज दाखल करतो त्यावेळेस तेथून तुमचा अर्ज चौकशीसाठी जिल्हा अधीक्षक यांच्याकडे पाठवला जातो. ही सर्व प्रक्रिया आपण याच व्हिडिओमध्ये सविस्तर पुढे पाहणारच आहोत. मग ज्यावेळेस हे जिल्हा अधीक्षकांकडे अर्ज चौकशीसाठी येतो, एखाद्या व्यक्तीचा असा अर्ज साधारण एक महिन्यातच येतो, तर एखाद्या व्यक्तीचा असा अर्ज 2-2 वर्षे येतच नाही. म्हणजेच या ठिकाणी मी पैशाचा बाजार असे का म्हणतोय हे तुमच्या लक्षात आले असेलच. त्यातच असे प्रकरण दाखल करण्याच्या खर्चापासून वकिलांची फी, त्याचबरोबर टेबलाखालील पैसे असा भरपूर खर्च या चुकीच्या दुरुस्तीसाठी येत असतो. मग हा सर्वच्या सर्व भुर्दंड त्याच शेतकरी दादाला सहन करावा लागतो की ज्याच्यावर या एकत्रीकरण योजनेमध्ये अन्याय झालेला आहे.
तरीही या सर्वच्या सर्व बाबी करून कायदेशीर कारवाई करून न्यायनिर्णय आपल्या बाजूने करून घेण्याचा प्रयत्न हा शेतकरी दादा करत असतो. आता मूळ आणि मुख्य प्रश्न की एकत्रीकरण योजनेमध्ये झालेल्या चुकीबाबत कोठे दाद मागावी आणि याबाबतची संपूर्ण कार्यपद्धती कशी चालते. सर्वात महत्त्वाचा मुद्दा की तुम्हाला एकदा का एकत्रीकरण योजना मंजूर झाली आणि ती अंमलात आणली गेली की या एकत्रीकरण योजनेमध्ये झालेल्या चुकीच्या दुरुस्तीसाठी आपणास उपसंचालक भूमी अभिलेख यांच्याकडे एक तक्रारी अर्ज दाखल करावा लागतो. मी पुण्यामध्ये एकत्रीकरण योजनेच्या अशा अर्जांबाबतचे कामकाज पाहत असल्याने पुणे प्रदेशाकरिता हे कार्यालय पुणे स्टेशन येथे असून विधानभवनासमोर नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये दुसऱ्या मजल्यावर हे कार्यालय आहे हे मला माहिती आहे. याच कायद्याच्या कलम 32 अ अन्वये अशी चूक दुरुस्ती करण्याचे अधिकार जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख यांना दिलेले आहेत. परंतु तुम्हाला जिल्हा अधीक्षकांकडे डायरेक्ट असे अपील किंवा अर्ज दाखल करता येतच नाही. तुम्हाला असा दुरुस्तीसाठीचा अर्ज मराठी भाषेमध्ये आणि टाईप करून उपसंचालक भूमी अभिलेख यांचे कार्यालयातच द्यावे लागते. या अर्जामध्ये तुम्हाला एकत्रीकरण योजनेमध्ये नक्की काय चूक झालेली आहे आणि तुम्हाला नक्की काय दाद मागायची आहे याचा स्पष्ट उल्लेख करणे गरजेचे असते. असा स्पष्ट उल्लेख तुम्ही केला की तुमची नेमकी अडचण काय आहे हे लक्षात घेऊन तुमचा अर्ज जिल्हा अधीक्षकांकडे पाठवून दिला जातो. आता जिल्हा अधीक्षक यांना असा अर्ज प्राप्त झाला की जिल्हा अधीक्षक त्या अर्जदाराला आणि जर कोणी विरुद्ध पक्षकार आपण अर्जामध्ये लिहिलेला असेल तर त्यास म्हणजेच जबाबदाराला देखील नोटीस काढतात. आता नोटीसवर नमूद तारखेस जिल्हा अधीक्षक यांचे कार्यालयामध्ये सर्वांनी हजर राहायचे असते. पहिल्या तारखेस जर तुमच्या अर्जामध्ये काही दोष किंवा अनावधानाने काही त्रुटी राहिलेल्या असतील तर त्यांची पूर्तता करावी लागते. तसेच जर तुमच्या अर्जामध्ये जबाबदार वगैरे असतील तर त्यांचे वकीलपत्र किंवा म्हणणे देखील दाखल करून घेतले जाते. आता आपण जो अर्ज उपसंचालक यांच्याकडे दाखल केलेला असतो तोच अर्ज जिल्हा अधीक्षक यांच्यासमोर अपील म्हणून आलेला असतो. याला आपण CTS appeal किंवा नगरभूमापन अपील असेही म्हणतो. या ठिकाणी एक गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की आपणास हे अपील दाखल करण्यास निश्चितच उशीर झालेला असतो. समजा तुमच्या गावामध्ये एकत्रीकरण योजना ही 1955 साली अंमलात आणली गेली असे गृहीत धरले आणि आज 2025 साली आपण त्याविरुद्ध अपील करत असू तर आपणास निश्चितच 70 वर्षांचा विलंब झालेला असतो. त्यामुळे हा विलंब माफ होऊन मिळण्यासाठी आपणास विलंब माफी अर्ज देखील द्यावा लागेल. मग आणखीन एक प्रश्न असा की एवढ्या वर्षांचा विलंब माफ होतो का किंवा एवढ्या वर्षांचा विलंब माफ केला जातो का? तर बघा, हे सर्वस्वी जिल्हा अधीक्षक यांच्या हातामध्ये असते की किती वर्षांचा विलंब माफ करायचा, कारण त्यांना याबाबत विवेकाधिकार दिला गेलेला आहे. या विवेकाधिकाराला अधीन राहून जिल्हा अधीक्षक साहेब एवढा मोठा विलंब माफही करू शकतात. त्याचप्रमाणे असा विलंब माफी अर्ज दाखल करताना तुम्ही तो योग्य प्रकारे लिहिला पाहिजे. विलंबाबाबतची योग्य ते कारण त्या अर्जामध्ये लिहिले पाहिजे, तसेच त्या कारणासाठी काही पुरावा देखील नक्कीच दिला पाहिजे. तर असा विलंब माफी अर्ज मंजूर होऊन जातो. जर समजा विलंब माफ झाला तर अपिलाचा गुणावगुणांवर न्यायनिर्णय केला जातो. उलट पक्षी जर उशीर माफी अर्ज फेटाळला गेला तर अपिलाचेही कामकाज बंद केले जाते. आता आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा की असे अपील दाखल करण्यासाठी पुरावे म्हणून कोणकोणती कागदपत्रे अपिलासोबत दाखल करणे आवश्यक असतात. तसे पाहायला गेलो तर एकत्रीकरण योजनेविरुद्ध आपण ज्यावेळेस दाद मागतो त्यावेळेस आपणास एकच मुद्दा अधिकारी यांना दाखवून द्यायचा असतो किंवा आपण असे म्हणूयात की पटवून द्यायचा असतो. तो मुद्दा म्हणजे एकत्रीकरणा अगोदरची रेकॉर्डची परिस्थिती आणि एकत्रीकरण योजनेनंतर बदललेली परिस्थिती. मग यासाठी 9394 म्हणजेच एकत्रीकरणाचा उतारा एक उत्तम असा पुरावा मानला जातो. त्याचप्रमाणे सातबारावरील एकत्रीकरणानंतरची स्थिती दर्शवण्यासाठी एकत्रीकरण योजने अगोदरचे सातबारा उतारे आणि एकत्रीकरणानंतरचे सातबारा उतारे हे देखील पुरावा म्हणून ग्राह्य धरले जाईल. त्याचप्रमाणे रेकॉर्डच्या बाबतीत सर्वात जुना कागद म्हणजेच शेतपुस्तक म्हणजे शेतवार पुस्तक किंवा त्यालाच आपण कृषी पुस्तिका असे देखील म्हणतो. त्यानंतर आकारबंद पत्रक असेल, कमी जास्त पत्रक असते, एकत्रीकरणाच्या वेळेस झालेले जबाब असतात. हे जर जबाब तुमच्याकडे असतील तर ही सर्व कागदपत्रे देखील या कामी पुरावा म्हणून अत्यंत महत्त्वाची मानली जातात. अशी सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुमच्या वकील साहेबांचा तसेच विरुद्ध पक्षकारांच्या वकील साहेबांचा युक्तिवाद म्हणजेच आर्ग्युमेंट ऐकून घेतले जाऊन तुमच्या अपिलाचा न्यायनिर्णय अंतिमरित्या केला जातो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकत्रीकरण कायद्यामध्ये झालेल्या चुकीबाबत आणि दुरुस्तीबाबत सोप्या शब्दामध्ये माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.